कोरोनानंतर जगभरात नव्या संसर्गजन्य रोगाची भीती आहे. तो रोग म्हणजे फ्लू. जपानमध्ये फ्लूच्या रुग्णसंख्येत अभूतपूर्व वाढ झाली आहे. जपान सरकारने देशभर फ्लू महामारीची अधिकृत घोषणासुद्धा केली आहे. कागोशिमा, ओकिनावा आणि टोकियोसारख्या शहरांमध्ये फ्लूचा मोठा प्रकोप पाहायला मिळतोय. रुग्णालयांमध्ये रुग्णांची प्रचंड गर्दी आहे. अनेक ठिकाणी तर बेडची कमतरता भासते आहे. हाच संसर्ग रोखण्यासाठी एकशे पस्तीसहून अधिक शाळा, डे केअर सेंटर्स हे तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेत. कोरोनानंतर फ्लू डोकं वर काढतोय का असा प्रश्न निर्माण झालाय, कारण तज्ज्ञांचं सुद्धा त्यावर असं मत आहे की जागतिक पर्यावरण बदलांमुळे अशा वेळेपूर्वी होणाऱ्या साथीच्या प्रकारांमध्ये आता यापुढे वाढ होऊ शकते किंवा ते अधिक सामान्य होऊ शकतात. मास्क वापरणं आणि हात धुणं यासारखी खबरदारी आपल्यापैकी प्रत्येकानं घेतली गेली पाहिजे. आता आरोग्य तज्ज्ञांनुसार या वर्षीचा जपानमधला फ्लू हा सामान्यापेक्षा अधिक गंभीर आणि धोकादायक स्वरूपाचा असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे जपानच्या आरोग्य प्रशासनानं सुद्धा नागरिकांना अनावश्यक गर्दी टाळण्याचं आणि फ्लूची लक्षणं दिसून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलंय. शिवाय कंपन्या आणि शाळांना फ्लेक्झिबल वर्किंग आवर्समध्ये कामकाज करण्याचा सल्ला देण्यात आलाय. याशिवाय ऑनलाईन पद्धतीनं काम करता येतंय का या दृष्टीनं सुद्धा तयारी करण्याचं आवाहन करण्यात आलंय.